नमस्कार मैत्रिणींनो, उन्हाळ्यात आपल्याला हिरव्या भाज्या कमी भेटतात तेव्हा अशा पद्धतीने बनवा हिरव्या वाटाण्याची भाजी, अगदी चाटून पुसून खातील इतकी चविष्ट. चला तर मग आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर मी इथं गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये साधारण दोन चमचे इतकं तेल घातलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये आता आपण मी कांदा थोडासा उभा चिरून घेतला आहे, तुम्ही बघू शकता मी अशा प्रकारे चिरून घेतला आहे. तर याच्यामध्ये दोन कांदे चिरून घेतलेले आहेत आणि ते आपण आता तेलामध्ये हलकेच फ्राय करून घेऊया. आणि त्याच्यानंतर तुम्ही इथं बघू शकताय आपण कशा प्रकारे फ्राय करून घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे आपला कांदा फ्राय झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा आले लसणाची पेस्ट टाकून घ्यायची आहे की ज्याच्यामुळं आपली वाटाण्याची भाजी एकदम चविष्ट होते. आणि त्याच्यामध्ये आले लसणाची पेस्टसुद्धा आपण फ्राय करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर मी अशी उभी चिरलेली सिमला मिरची घेतलेली आहेत दोन, त्या पण आपण तेलामध्ये छान अशा फ्राय करून घेऊया. त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये एक टोमॅटोसुद्धा घालून घ्यायचा आहे. टोमॅटो मी असा बारीक कट करून घेतलेला आहे, तो सुद्धा आपण तेलामध्ये एकदम मऊसर असा फ्राय करून घेऊया. आता हा टोमॅटोसुद्धा याच्यामध्ये फ्राय झालेला आहे. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये दोन चमचे बेसन पीठ टाकणार आहोत आणि ते सुद्धा छान असं आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. त्याच्यामुळं भाजी आपली ग्रेव्हीदार होते आणि अगदी पंगतीत सुद्धा तुम्ही बनवू शकता अशा प्रकारे ही भाजी चविष्ट होते. आणि इथं त्याच्यानंतर आपण इथं या मसाल्यामध्ये थोडं धनेपूड, त्याच्यानंतर गोडा मसाला, घरचंच लाल तिखट, त्याच्यानंतर चवीनुसार मीठ घालून घेऊया. त्याच्यानंतर आपल्याला इथं थोडीशी हळदपूड घालायची आणि त्याच्यानंतर छान असं तेल सुटेपर्यंत हे सर्व मसालेसुद्धा परतून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकताय मस्तच दिसतोय आपला मसाला. त्याच्यानंतर मी इथं हिरवे वाटाणे चार शिटी देऊन कुकरमध्ये मऊसर असे शिजवून घेतलेले आहेत आणि आता आपण हे सुद्धा छान असं मिक्स करून घेऊया. आणि त्याच्यानंतर आपल्याला इथं एक वाटीभर गरम पाणी घालून घ्यायचं आहे की ज्याच्यामुळे आपले सर्व मसाले पटकन शिजतात. आणि इथं तुम्ही बघू शकताय आपली ही वाटाण्याची भाजी कशी दिसते.
एकदम मस्त रेसिपी आहे. तुम्ही पुरीसोबत, पराठ्यासोबत, कशासोबतही खाऊ शकताय. आता याला झाकण लावून एक दहा मिनटं आपण शिजवून घेऊयात. आणि त्याच्यानंतर एक दहा मिनटं शिजल्यानंतर तुम्ही बघू शकताय आपली ही वाटाण्याची भाजी एकदम झटपट अशी रेडी होते. बघता क्षणी खावी अशी वाटते. तर तुमच्या घरी ही भाजी नक्की बनवून बघा, सर्वांना आवडेल. त्याच्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालायची आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.